आरोप लावणे हे अंजली दमानिया यांची नेहमीची सवय, मिटकरी. सध्या राज्यात गाजत असलेल्या अठराशे कोटींच्या घोटाळ्यावर विरोधक चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहे. आज अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन आरोपही लावले आहेत. त्याला प्रतिउत्तर देत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांची नेहमीची सवय असल्याचा टोला लगावला आहे आणि याआधी भाजपाचे वरिष्ठ नेते नितीन गडकरी यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेतल्याचं मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी वाटतं महाराष्ट्र अमेरिका आणि सिंगापूरसारखा झालेला पाहिजे, त्यांना वाटतंय असं, त्यातून त्यांचा आकांडतांडव सुरू होतोय असा टोला अमोल मिटकरी यांनी अंजली दमानिया यांचं नाव न घेता लगावलाय. पत्रकार परिषदेत बोलणं ऐकलं, एक एवढा अभ्यास U P S C M P S सीला केला असता तरी देशात एक अभ्यासू अधिकारी मिळाला असता, त्यांचीही समाजसेवा प्रसिद्धीसाठी आहे असा आरोप मिटकरी यांनी लावला आहे.
त्यांना नेहमीची सवय झालेली आहे. मागेही अशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांविरुद्ध पण घेतली होती. आपल्याला आठवत असेल की मस्साजोगचे सरपंच धनंजय देशमुख प्रकरणात सुद्धा अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात पत्रकार परिषदा घेऊन महाराष्ट्राला महाराष्ट्र कुठं गुन्हेगारीच्या खाईत चाललाय अशा प्रकारे त्यांनी आकांड तांडव केला होता. आता त्या देशभर जगभर फिरत असतात, त्यांना कधी वाटतं की हा महाराष्ट्र अमेरिकेसारखा झाला पाहिजे, कधी वाटतं सिंगापूरसारखा झाला पाहिजे आणि त्यातून मग त्यांचा तो आकांड तांडव सुरू होतो. मला काही कोणाचं नाव घेऊन उल्लेख करायचा नाही आहे किंवा मी त्याचं नाव पण काही घेतलेलं नाही आहे. जी काही पत्रकार परिषद मी बघितली, ज्या पद्धतीनं ते बोलणं होतं, आमचं म्हणणं एवढंच आहे की इतका जर यू पी एस सीचा अभ्यास केला असता तर देशात एक चांगला अधिकारी, अभ्यासू अधिकारी त्यांच्या रूपाने मिळाला असता. पण शेवटी आपण आरोप करतो, ते आरोपात पुढं काय होतं हे त्यांनाच कळत नाही आणि अशा प्रकारे काहीतरी आकांड तांडव करून प्रसिद्धी भेटू शकते. त्याच्यामुळं मला असं वाटते की ही काही तथाकथित समाजसेवा आहे ही फक्त स्वतःची प्रसिद्धी आणखी झोतात आणण्याकरता आहे का? संपदा मुंडे प्रकरणात ब्र शब्दही न काढणाऱ्या स्वतःला ज्यावेळेस समाजसेविका म्हणतात त्यावेळेस आम्हाला त्यांच्या बुद्धीची कीव येते.
Bureau report, S B N Marathi, Akola.